नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत ते लातूरमध्ये आयोजित पहिल्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाविषयी. लातूरमध्ये पहिला चित आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आयोज नुकताच संपन्न झाला. तीन दिवसीय या महोत्सवामध्ये अनेक भाषेतील परदेशातील चित्रपट दाखवण्यात आले. तसेच मराठी भाषेतील देखील तीन चित्रपट दाखवण्यात आले. या तीनही मराठी भाषेतील चित्रपटांना लातूरकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. अक्षरशः हे तीनही चित्रपट हाऊसफुल झाले. या <clears throat> महोत्सवाचे यजमानपद विलासराव देशमुख फाउंडेशन यांना मिळालेले होते आणि अभिजात फिल्म सोसायटीने त्यांना सहकार्य केले. अशा या चित्रपट महोत्सवाविषयी लातूरकर काय म्हणतात ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या चित्रपटाला कितपत प्रतिसाद मिळेल हे आयोजकांमध्ये देखील साशंकता होती. लातूरचे आमदार अमित विलासराव देशमुख यांनी आपल्या उद्घाटकीय भाषणामध्ये तशी साशंकता व्यक्त केली होती, परंतु लातूरकरांनी या महोत्सवाला अक्षरशः डोक्यावर घेतले असेच म्हणावे लागेल. प्रेक्षकांची प्रचंड तुडुंब गर्दी होती. तरुणाईने अक्षरशः पी व्ही आरमध्ये गर्दीच्या गर्दी केली होती. सगळेच्या सगळे चित्रपट शो हाऊसफुल गेले. या चित्रपट महोत्सवामध्ये तीन मराठी चित्रपट दाखवण्यात आले. गिरकी, the global Adgaon, diary of Vinayak Pandit हे ते तीन चित्रपट. या चित्रपटांच्या विषयी प्रेक्षकांना काय वाटते, प्रेक्षक काय म्हणतात, त्या प्रतिक्रियेवर आधारित हा व्हिडिओ आहे. हा चित्रपट अक्षरशः इतका लातूरकरांना आवड भावला की स्तब्ध, एक पिन ड्रॉप सायलेन्स म्हणतात त्याप्रमाणे the diary of Vinayak Pandit या चित्रपट प्रेक्षकांनी अक्षरशः शांत शांत पद्धतीने पाहिला.
एकदम स्मशान शांतता म्हणतात तशी या सभागृहामध्ये दिसून आली. डायरी ऑफ विनायक पंडित या चित्रपटांविषयी प्रेक्षकांना काय वाटते ते आपण आता या प्रतिक्रियामध्ये पाहणार आहोतच. मंगेश बोरगावकर यांच्यासह या चित्रपटाचे निर्माते असतील किंवा इतर टीम असेल त्यांना देखील अक्षरशः उभे राहून या चित्रपटाचा आस्वाद घ्यावा लागला. इतकी प्रचंड गर्दी या चित्रपटाला मिळालेली होती. हा चित्रपट कसा होता, हा आंतरराष्ट्रीय चित्रपट कसा आहे, याबद्दलच्या प्रतिक्रियावर आधारित हा व्हिडिओ आपण आता पाहणार आहोत. चला तर आता प्रेक्षकांना the diary of Vinayak Pandit याविषयी काय वाटते ते आपण आता जाणून घेऊया.
खूप शुभेच्छा देतो आणि मनापासून अभिनंदन करतो. विलासराव फाउंडेशन आणि पारिजात फिल्म सोसायटी, अभिजात सॉरी सॉरी अभिजित अभिजात फिल्म सोसायटी या सर्व टीमचं मनापासून आभार मानतो का आम्हाला इथं बोलावलं. आमचा छोटेखानी प्रयत्न जो आहे तो तुम्ही मांडायला आम्हाला व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. परत एकदा माझ्या संपूर्ण टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. माझी हे प्रोडक्शन टीम आहे. लेखन दिग्दर्शन अनिल कुमार साळवे, निर्माता मनोज कदम साहेब, सहनिर्माते अमृत मराठे साहेब आणि संपूर्ण टीमचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. आपण इथं बोलावला, आमचा छोट्याखानी सत्कार केला सर, खरं तर हे खूप अभिमानाची बात आहे. मी सर्व आयोजकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि खूप आभार मानतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती शेतकऱ्याच्या मुलांनी आणि शेतकऱ्यांसाठी ही फिल्म बनवलेली आहे. आपण सर्वजण या संवेदना नक्की समजून घ्याल अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि मान्यवरांना विनंती करतो की आपण कोपऱ्यात.
कसे आहेत? नमस्कार सर्वांना. ग्लोबल आडगाव या आमच्या मराठी टीमचे संपूर्ण टीमचे मी मनापासून आभार मानतो.
कुठल्याही आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या प्रसंगी एखाद्या चित्रपटाचं स्क्रीनिंग होण्यापूर्वी त्या चित्रपटाच्या संदर्भात अतिशय बेसिक माहिती देण्यात येते. त्याचाच एक भाग म्हणून ग्लोबल आडगाव या चित्रपटाबद्दल जी अत्यंत प्रारंभिक सामान्य अशा प्रकारची माहिती आपल्या समोर सादर केली जाते.
आपण खूप व्यावसायिक चित्रपट बघत असतो, पण आपल्या मनात काय चाललंय, छोट्या गावांमध्ये सगळीकडे हे वातावरण अजूनही आहे, इतका साधेपणा आहे. त्यामुळे मला वाटतं एटीज मधली जी ऐंशीच्या काळात, त्या काळात जे एक घालमेल असायची आयुष्याची, त्या स्टाईलची ही फिल्म आहे. आणि मला वाटतं याबद्दल एक मुख्य कौतुक केलं पाहिजे ते आदित्यचा. आदित्यसाठी जरा जोरदार टाळ्या होऊ द्या. मी जसं आपल्याला म्हणालो, आपण आम्ही मीडिया वर्क स्टुडिओ मध्ये एकत्र आलो. आदित्यनी मला हक्काने सांगितलं, मंगेश आपण या स्टुडिओमध्ये तू ॲज अ पार्टनर सहभागी हो आणि आपण एकत्र येऊन चांगली कामं करूयात. पण पुढे जाताना काही अनुभव आम्हाला असे आले दोघांना, काही लोक आम्हाला सांगायला लागले की तुम्ही फिल्म तयार करता, ती जी फिल्म तुमच्याकडे येते स्टुडिओत त्यात तुम्ही त्या गोष्टी नीट करून देता, पण काही वेळा असं होतं की काही असे अनुभव असतात. आदित्यने काही जणांना जेव्हा प्रोड्यू मोठमोठ्या प्रोड्युसर्सना काही तांत्रिकदृष्ट्या काही चुका दाखवल्या, तेव्हा काही लोक आम्हाला बोलता बोलता आदित्यला म्हणाले, मग एवढं आहे तर तुम्ही बनवा की फिल्म, तुम्ही का नाही बनवत फिल्म, तुम्ही आम्हाला सांगताय त्रुटी, तुम तुमच्याकडे जे काम येतं. पण तेव्हापासून त्याच्या डोक्यात होतं, तो म्हणाला नाही, आपण हळूहळू निर्मितीमध्ये पण जाऊयात आणि निर्मिती करताना आपण अशा काही गोष्टी करू ज्या थोड्या वेगळ्या असतील, तेच करण्यासाठी आपण नाही तर आपण वेगळ्या गोष्टी करण्यासाठी एकत्र येऊ. आणि त्यातून चित्रबोली क्रिएशन ची आयडिया आदित्यच्या डोक्यात पहिल्यांदा आली. तो म्हणाला नाही, आपण हे करायला पाहिजे. मला वाटतं त्याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि तेव्हा मी सोबत असल्यामुळे म्हणलं नाही आदित्य, तुला वाटतंय आपण सगळे मिळून एकत्र येऊ आणि जे असे कलाकार आहेत ज्यांना अजून व्यासपीठ मिळालं नाहीये, ज्यांच्याकडे चांगल्या गोष्टी आहेत, त्यांना आपण पुढे आणूयात. आणि त्यावेळेला जेव्हा चित्रबोली क्रिएशन्स, मीडिया वर्क स्टुडिओचीच सिस्टर कन्सर्न म्हणूयात आपण, ती चित्रबोली क्रिएशन्स आदित्य आम्ही सगळ्यांनी मिळून सुरू केली. सोबत मग वेदांत याचा रोल, याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. वेदांत म्हणाला पूर्ण की आपण मिळून, मी पण यात सहभागी हवे आणि आपण मिळून चांगल्या गोष्टी करू. सोबत ऋषी आला, त्याने आम्हाला ही त्याच्यासाठी जोरदार टाळ्या, एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आणि पूर्ण फिल्मची बाजू ग्राउंडवर आधी ऋषींनी सांभाळली. आणि तो म्हणाला नाही, ही फिल्म मी हिंदीत वेगवेगळ्या फिल्म केल्या, पण अशी मराठीत फिल्म आपण करू जी काहीतरी वेगळी असेल आणि त्यातून आपल्या मनाला भिडणारी सहज सोपी असेल, दरवेळी काहीतरी उत्साहवर्धक, काहीतरी एक मोठमोठे ग्राफिक्स लावून बघणं यापेक्षाही कधीतरी काहीही न करता प्लेन संयत ज्या फिल्म असतात, ज्या सहज आपल्या मनाला लागतात, अशी आपण फिल्म बनवताना ऋषी म्हणाला नाही, ही फिल्म आपण वेगळ्या स्टाईलने आपण पुढे घेऊन जाऊ. सोबत अनिलजी म्हणाले, मूळ परभणीचे, ते म्हणाले नाही, मी ते खूप सुंदर कविताही लिहितात, त्यांच्या मिसेस लिहितात, तर त्यांनी त्यांच्यासाठी उद्या का ते म्हणाले मी यात नक्की सहभागी होईन. आणि आत्ताची जी शेवटची ही जी भैरवी ज्यांनी केली त्या आपल्या आनंदित यांचं संगीत आहे ते दाटला उमाळा, इतकं सुंदर अभंग आणि शंकरजींनी गायलंय, मध्ये मी स्वतः गायलंय, प्रियंका बर्वेनी गायलंय, परत आपला अभय जोधपूरकर आहे त्याने गायलंय. तर खूप छान सगळे कलाकारांनी एकत्र येऊन प्रयत्न केला एक वेगळी फिल्म बनवण्याचा. आणि जेव्हा ही फिल्म अजून रिलीज झालेली नाहीये, ही फिल्म आता लवकरच ओ टी पीवर येणार आहे, त्या अगोदर पिफनी ह्या फिल्मला जे प्रेम दिलं, मला वाटतं त्यांच्यासाठी, पिफसाठी आम्ही सर्वजण मनापासून धन्यवाद देतो. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होत्या, त्यामुळे आज ही फिल्म आपल्याला इथे दिसते. आणि संपूर्ण मराठवाड्यातील मला वाटतं ठरवून आम्ही मुद्दामहून भरपूरदा असं असतं की नाही आपल्याच भागातले लोक घेऊन आपण करू असं नाही, पण जे एक समविचारी एकत्र जेव्हा येतात आणि आपल्याला असं होतं की नाही आपण मिळून काहीतरी असं करूयात की जे वेगळं असेल, आणि तेव्हा जेव्हा एक नाळ जुळते सगळ्यांची तेव्हा अशी फिल्म तयार होते. मला वाटतं आदित्यला दोन शब्द मी विनंती करतो, तुला काय वाटतं बोलू शकतो.
येस, मला आता फ्री हँड घ्यायला हरकत नाही, सगळे मराठवाड्याचे आहेत, आपण मराठवाड्यात आहोत. पुण्याला, मुंबईला, इकडे तिकडे बोलताना थोडं आवर्त घ्यावं लागतं. नाही, पण मराठवाड्यातली लोक अगदीच खूप प्रतिभावान आहेत, पहिलेपासूनच आहे. आपली संतांची भूमी आहे. आपण, मला असं वाटतं की बाजार जिथे आहे तिथे आपल्याला जावंच लागतं, त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला पर्याय नाहीये. पण मुळात आपण आपल्या क्रिएटिव्हिटीला कमी लेखणं किंवा आपल्याला एक न्यूनगंड आहे मनामध्ये का की हे अरे त्यांच्यासारखं होईल की नाही, होऊ शकतंय, का नाही होणार? आपल्याकडनं देखील या गोष्टी नक्की घडणार, त्याचीच ही कलाकृती आहे. मला असं वाटतं की मराठवाड्यातनं खूप मोठ्या, जसं मंगेश म्हणाला की ज्यांना कोणाला फिल्म्स तयार करायच्या आहेत, फिल्मशी रिलेटेड काहीही जरी असेल तर मंगेश आहे, आम्ही सगळे तिथे आहोत. तुम्ही आवर्जून पुढे या, आपण नक्की अशा कलाकृती आपण लोकांसमोर आणूया. आणि ज्या पद्धतीने तुम्ही हा रिस्पॉन्स दिला, म्हणजे पुण्याला, मुंबईला या फिल्मचं स्क्रीनिंग झालं, पण तुम्ही लोकांनी ज्या पद्धतीने या बारकाव्याला, म्हणजे असं वाटत होतं की ह्यातलं प्रत्येक जण तुम्ही हे जगताय, हे आपल्याच आयुष्यातल्या या सगळ्या गोष्टी आहेत. कोणाचा तरी मित्र आपल्या आयुष्यात असे कित्येक जगदाळे, कित्येक हे असे मित्र आपल्या आयुष्यात असतात, त्यांचंच हे चित्रीकरण आहे, आपल्याच आयुष्याचं, आपल्याच मित्रपरिवाराचं हे चित्रीकरण आपण दाखवलेलं आहे. हा साधा प्रयत्न होता. आणि त्यामुळे सा-, काहीतरी मोठं करायचं तर काहीतरी खूप मोठं करावं असं काही नाही. तुम्ही साध्या गोष्टी करू शकता ज्या कालांतराने मोठ्या होतात.
त्यामुळे मला असं वाटतं की आपल्या जन्मभूमीत, आपल्या मायभूमीत आपल्या कलेचं आपल्या प्रदर्शन व्हावं, आपली कला दाखवल्या जावी आणि तुमच्याकडनं त्याचा इतका उत्तुंग प्रतिसाद मिळावा यासारखी दुसरी मोठी गोष्ट नाही. आज खरंच खूप आनंद होतोय. खरंच तुमच्यासारख्या ऑर्गनायझर्सचे खूप खूप मनापासून धन्यवाद की तुम्ही हे करताय. हे करणं देखील खूप कठीण आहे, आम्हाला याच्या मागची मेहनत माहिती आहे, त्यामुळे तुमचं खूप मनापासून अभिनंदन जेवढे तुमचे ऑर्गनायझिंग कमिटीचे मेंबर आहेत. येस, आणि धन्यवाद, thank you.
या तिघांचं एक विशेष कौतुक मला करावं असं वाटतं. लातूरकरांना जागा उपलब्ध व्हावी म्हणून त्यांनी उभं राहून चित्रपट पाहिला, त्यासाठी त्यांचे एकदा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. आणि जे मराठवाड्याचे सुपुत्र आहेत त्या तिघांची पहिली वेळ आहे पी व्ही आरमध्ये चित्रपट पाहण्याची, त्यामुळे आपण सर्वजण लकी आहोत की आपण त्यांच्यासोबत चित्रपट पाहतोय या चित्रपटगृहात, त्यामुळे त्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. धन्यवाद.
या चित्रपटाचा जो विषय आहे अत्यंत संवेदनशील, मानवी मनाचा, म्हणजे मानवी मन रीडिंग करणं खूप अवघड गोष्ट आहे, पण तो विषय इतक्या सहजतेनं आणि बारकाईनं या चित्रपटामधून मांडलेला आहे आणि खूपच करावं तेवढं कमी आहे या चित्रपटाचं. फार सूक्ष्म आणि सूक्ष्म असं निरीक्षण करून हा चित्रपट यांनी तयार केलेला आहे. अत्यंत यंग अशी ब्रिगेड आहे, यंग फळी आहे आणि मराठवाड्यातील या फळीनं हा विषय हिंदी चित्रपटामध्ये सुद्धा असा विषय मांडला जात नाही, पण तो यांनी मांडला, म्हणून यांचं कौतुक करा, टाळ्या वाजवा परत एक बार. आणि फार चांगला विषय यांनी मांडलाय. मला अपेक्षा नव्हती की असा विषय ही एवढी तरुण मंडळी मांडतील, पण फारच छान, खूप मला आनंद वाटला. मानवी मनाचं त्यांनी चित्रण अत्यंत चांगलेपणाने केलेलं आहे. हा विषय खूप गहन आहे, आपणाला वाटतो तसा तो मांडता येत नाही. आपणाला वाटतंय काय सोप्या आहेत त्या गोष्टी, पण खूप अवघड असतं. तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं मांडलाय, म्हणून मी यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि कौतुक.
माझं नाव वेदांत कुलकर्णी. मला तसं मूवीची खूप आवड आहे. मी मूवी अशी मराठी मूवी रिलीज झाला की मी येतो प्रत्येक वेळेस. पण आजची जी मूवी होती त्याचा संदर्भ खूपच वेगळा होता. खरं तर अशा स्टोऱ्या बनत नाहीत, पण फर्स्ट टाइम अशी मराठी मूवी बघितली, मला वाटलं की पहिल्यांदा ही मूवी म्हणजे एक तर लव्ह स्टोरी असेल असंच काहीतरी वाटलं. डायरी ऑफ विनायक पंडित म्हणजे डॉक्युमेंटरी माहिती पण लव्ह स्टोरी वाटली, पण काहीतरी युनिकनेस दिसले या मूवीमध्ये. खरंच खूप चांगली मूवी आणि प्रत्येकाने अशा मूवी जरूर बनवा. आणि सरांना विनंती आहे की सर ओ टी टीवर रिलीज करण्यापेक्षा तुम्ही थिएटरमध्ये रिलीज करा ही मूवी.
मी प्राध्यापक क्रांती तोडकर. हा पिक्चर सुरू झाल्यापासून संपेपर्यंत डोळ्यातल्या धारा काही थांबल्या नाही. इतका हा टची आहे. प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये असं असतंच, पण बरेच जण ते लपवून ठेवतात किंवा दुःख दाखवत नाहीत. आणि शेवटी ह्या सगळ्या टीमचं करावं तितकं कौतुक कमीच आहे. खूप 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 आनंद वाटला. कितीतरी वर्षांनी इतका सुंदर सुरेख मराठी पिक्चर बघायला मिळतो. आवर्जून कौतुक आपल्या सगळ्यांचं, खूप खूप. यातलं आपण म्हणलेलं गाणं, मॅडमनी घेतलेली भैरवी आणि तुकारामांच्या अभंगातनं दिलेला जो मेसेज आहे की स्वतःशी संवाद करा, तो तो संवाद खरंच या आजच्या पिढीला फार आवश्यक आहे. या तरुण पिढीला तुम्ही जर असे पिक्चर बनवले तर आता आमच्यासारख्या वयातली लोक आता अध्यात्माकडे हळूहळू वळतील, पण तरुणांना आत्तापासूनच जर हे कळलं की आपण आधी स्वतःशी संवाद केला पाहिजे. प्रत्येक गोष्टीचं उत्तर स्वतःशी बोलल्यानंतरच होतं. आपण सर्वांशी बोलतो. सध्या व्हॉट्सअप, फेसबुक अशा सगळ्या मीडियावरून आपण दूरच्या लोकांना आपलं म्हणतो, पण आपली लोक काय आहेत, त्यांचं आपल्यावर किती नितांत प्रेम आहे तेच आपण ओळखू शकत नाही. आणि मला वाटतं हे सर तुमचं यश आहे. माझ्याकडे शब्द नाही, तितकं सुंदर तुम्ही ही फिल्म बनवली आणि इथून पुढे तुम्ही अजून अशा खूप सुंदर चित्रपट बनवाल आणि नक्कीच ते पी व्ही आर सिनेमामध्ये परत परत बघायला मिळतील अशा शुभेच्छा देते. आणि विशेष मराठवाड्यातल्या कलाकारांना तुम्ही संधी देताय याचं अजून कौतुक आहे. इथलेच कलाकार, माझी एक विनंती असेल की जेव्हा तुम्ही पुढची कुठली फिल्म बनवाल तर अवश्य आपल्या चित्रबोलीतर्फे इथल्या कलाकारांना आवाहन करा, बोलवा, त्यांच्यातली कला ओळखा आणि त्यांनाही आपल्यासोबत दुसऱ्यांनाही पुढे घेऊन गेलं पाहिजे. आणि तुम्ही ते नक्की कराल तेव्हा तुमच्या भावी क्रिएटिव्हिटीसाठी खूप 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 शुभेच्छा. सर्व लातूरकरांच्या वतीने यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणी या चित्रामध्ये चित्रपटामध्ये थोडक्यात एखादा आर्टिस्ट जो असतो तो आपल्या भावना ह्या चित्रामध्ये दाखवतो, एखादा गायक तो गायकीमध्ये दाखवतो, पण तो ज्यावेळेस मूक होतो त्यावेळेस समजून घ्यायचं की याच्यामध्ये असं काहीतरी दुःख आहे आणि तो त्यातून तो प्रकट करत आहे. अशा वेळेस त्याच्या जवळच्या मित्रांनी, मैत्रिणींनी किंवा त्याच्या घरच्यांनी त्यांना सर्वांनी अशी साथ द्यावी आणि याच्यातून तेच या ठिकाणी सांगितलेलं आहे. जगदाळे नावाचा जो शिक्षक असतो तो बोलका असतो, हा सुद्धा बोलकाच असतो, परंतु याच्या मूक भावना कुठेतरी मध्ये दबलेल्या असतात, म्हणजे याच्या जीवनात खूप असे दुःख आलेले असतात, म्हणून तो त्याच्या भावना तो गप्प राहून आणि विशेष म्हणजे चित्राच्या माध्यमातून कुणीतरी आपल्या जवळच त्याला ज्यावेळेस ती मुलगी जवळ म्हणजे दादा म्हणून हे करते त्यावेळेस त्याला त्याच्यात त्याची मुलगी पाहायला मिळते. म्हणजे या ठिकाणी ते त्याच्या भावना हा अशा व्यक्त करतो. म्हणून आपणही आपल्या जवळचे आपले हजबंड असतील किंवा आपली मैत्रीण असेल किंवा आपली मुलं असतील, अशा वेळेस आपण त्यांना असं थोडंसं जवळ घेऊन आणि त्यांच्या भावना आपण अशा ओळखल्या पाहिजे. म्हणजे याच्यातून मानसशास्त्रीय दृष्ट्या सुद्धा यांनी खूप सारं म्हणजे मत प्रकट केलेलं आहे. मी स्वतः शिक्षिका आहे, मी हे जाणते. लहान मूल एखादं खूप बोलतं आणि अचानक ते जर शांत झालं असेल तर अशा वेळेस समजून घ्यावं की नक्कीच याला कुठली तरी वेदना आहे, यातना आहे. मग हे या ठिकाणी सामाजिक दृष्टिकोनातून सुद्धा हा चित्रपट खूप चांगल्या प्रकारे ह्यांनी सादर केलेला आहे. सर्व टीमचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करते. आणि ही हा चित्रपट मी एकटीच येणार होते, पण मी माझ्या मुलीला सुद्धा घेऊन आले आणि तिला पण म्हणजे थोडक्यात समजलं की नाही मम्मी म्हणे चित्रकार हा खूप चांगला असतो, कारण मी स्वतः चित्र काढते, मी शिक्षिका आहे. मग मला ते ज्यावेळेस तो ती म्हणते तुझं चित्र केव्हा पूर्ण होणार आहे, म्हणजे केव्हा केव्हा मी काढते, मला म्हणते किती वेळ बसते का किती कधी करणार, पण ज्यावेळेस आपल्या भावना अशा बाहेर येतात त्यावेळेसच ती रेग येते. अशी केव्हा तरी मी रेष मारेन आणि लगेच हा चित्र काढेन आणि लगेच मी माझ्या भावना व्यक्त करेन असं कधीच नसतं. पाण्याची लहर सुद्धा ती कशी आणि कुठल्या अँगलनी काढायची ही हे माइंड म्हणजे चित्रकाराचं असतं. आणि अशा वेळेस आपण ओळखायचं की नाही बाबा हा माणूस म्हणजे याला मनाने आणि आपण आपल्या विचाराने त्याला जवळ घ्यायचंय. Thank you very much आणि सर्व टीमचे खूप खूप आभार.
Thank you मनापासून. फक्त एका एका वाक्यात दादा, आता फक्त माफ करा उशीर होतोय म्हणून.
Thank you sir. Sir टीमसाठी जोरदार, एकदम जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो, जोरदार जबरदस्त. खूप भारी मूवी होता. मूवी पाहिल्याच्या नंतर ना खरंच लकी समजतो की मला हा मूवी बघायला भेटला, कारण अं, एक सरप्राईज म्हणून हा मूवी भेटा बघायला भेटला मला आणि फ्री फ्री आहे मूवी म्हणून मी आलो मित्रांनो. आणि ह्या मूवी मधून एवढं शिकायला भेटलं की स्टार्टिंग आणि एंडिंग पर्यंत मूवी कसा आहे हे सुरुवात आणि एंडिंग एकदम असं वेगळ्या पद्धतीनं अंगाला काटा आला मित्रांनो पूर्ण मूवी बघताना. कारण फॅमिली, एक कौटुंबिक जीवन, एक शैक्षिक शैक्षणिक जीवन आणि हे समाजामध्ये कसं वागलं जातं कसं नाही हे सर्व प्रेरणा भेटलं मित्रांनो. आणि आशा बाळगतो या मूवी पासून एवढं शिकलो की येणाऱ्या पिढीला स्वतः तर मेसेज देणार आणि दुसऱ्याला पण प्रेरणा द्यायला सांगा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. Thank you.
Thank you so much. धन्यवाद, धन्यवाद. मला वाटतं एक शेवट आमच्याकडून एक दोन शब्द मी विनंती करेन आनंदीताईंना. त्यांचा एवढा अभ्यास आहे, इतकं इतकी मेहनत आहे आणि नांदेडला राहून त्या शिक्षिका आहेत म्हणून आदित्यच्या आई आहेत आणि त्यांचं त्यांचा एक वेगळा प्रवास सांगीतिक इतका उत्तम चालू आहे. आणि ही जेव्हा भैरवी त्यांनी ऐकवली आम्हाला तेव्हा आम्ही इत- स्तब्ध झालो होतो, इतकी सुंदर भैरवी. आणि आता यापुढे जेव्हा ती कुठे ऐकेल अं, लागेल तेव्हा ती पूर्ण ती ऐकली जावी अशी आमची इच्छा आहे, कारण त्याचा खूप इम्पॅक्ट आहे फिल्मच्या शेवटी, त्याचा एक वेगळा इम्पॅक्ट येतो. सो जेव्हा ही फिल्म पुढे येईल तेव्हा तुम्ही ती भैरवी नक्की ऐका. मी ताईंना अं, दोन ओळी बोलायला सांगतो. एक दोन शब्द जाताना फक्त मी आपण रिक्वेस्ट केली म्हणून गाणार आहे दोन शब्द, पण त्या अगोदर ताईंना मी विनंती करतो दोन शब्द ताई बोला.
शब्दा वाचून कळले सारे, शब्दांच्या पलीकडले. लातूरकरांनो, खरंच ह्याच्यापेक्षा वेगळं दुसरं काहीच बोलायला आज तुम्ही ठेवलं नाही. एवढं आज हाऊसफुल शो, तिथपर्यंत गर्दी, आणि हाच खरा आनंद आणि हाच खरा ह्या लेकरांच्या डोक्यावरचा हात आहे. मराठवाड्याची माती आहे, मराठवाड्याची मानध्वजा अशीच फडकत ठेवू. आपण सर्वजण मिळून ह्यांच्या पाठीशी राहा. मी तर आहेच आहे, पण आपण सगळ्यांचा आशीर्वाद ह्यांच्या पाठीशी जेव्हा असेल तेव्हाच असं काहीतरी घडेल. कारण आशीर्वाद आणि शुभेच्छांचं फळ हे यशाचा मार्ग खूप मोठा दाखवत असतं. आणि असंच तुम्ही पाठीशी राहा. भैरवी नक्की ऐका, शंकर महादेवन यांनी गायलेली आहे आणि याला संगीत देण्याचा घरचंच काम आहे. हा चित्रपट लातूरमध्ये झालाय म्हणजे आपण सगळी मराठवाड्यातली माणसं आहोत म्हणून हा आपल्या घरचा चित्रपट आहे, आपला चित्रपट आहे. हा आमचा नसून हा आपल्या सगळ्यांचा मराठवाड्यातल्या प्रत्येक कलावंतांसाठीचा चित्रपट आहे. मग तो चित्र कलावंत कोणत्याही क्षेत्रातला असो, त्या प्रत्येक कलावंतांसाठीचीच निर्माण झालेली ही कलाकृती आहे. ती सर्वांनी आवर्जून पाहावी आणि आवर्जून त्याचं चिंतन करावं. कलावंत कशा पद्धतीत जगत असतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे डायरी ऑफ विनायक पंडित. धन्यवाद. दाटला उमाळा, साठला जिव्हाळा, मरणाचा सोहळा झाला अजरामर. दाटला उमाळा, साठला जिव्हाळा, दाटला उमाळा, साठला जिव्हाळा.
क्या बात आहे. आणि याला जोडून मला असं वाटतं तुम्ही ते आता चित्रपटातलं गाणं गायलं, फक्त हेच शब्द आपल्या सगळ्यांनी मिळून आज हा लातूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचा समारोप आहे, तर अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, ह्याला जोडून अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला. मी तू पण गेले वाया, पाहता पंढरीच्या राया, पाहता पंढरीच्या राया, अवघा रंग एक झाला. रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला. विठ्ठल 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 विठ्ठल, सगळे एक साथ. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडरीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की, सब संतन की. धन्यवाद.
दहा सेकंद फक्त या कलाकारांसाठी. एक आत्ताच शेर मी तयार केला, प्लीज फक्त दहा सेकंद. शस्त्र की पहचान उसके धार से होती है, शस्त्र की पहचान उसके धार से होती है, वस्त्र की पहचान उसके तार से होती है, और अच्छे इंसान की पहचान उनके अच्छे व्यवहार से होती है. परत एकदा टाळ्या. धन्यवाद.
सगळ्यात महत्वाचं राहिलं आपले जे विनायक पंडित, आपल्या वेड चित्रपटामध्ये जी गण्याची गण्याचा रोल ज्यांनी केला अविनाश खेडेकर, अं, संध्या त्याची जी बायको स्वाती काळे, त्यानंतर जगदाळे सुहास शिरसाट आणि
सारंग
सारंग प्रणव रत्न पारखी, डिरेक्टर मयूर करंबळीकर आणि नाही बबडी बबडीच्या रोलमध्ये ऍक्च्युली हा माझी मुलगी आहे <laughs> त्रिशा देशमुख,
बबडी ओके आणि वर्षा
वर्षा पायल जाधव आणि दिग्दर्शन मयूर करंबळीकर, दुर्गेश काळे ज्यांनी कविता लिहिल्या, निरंजन पेडगावकरचं म्युझिक आहे, बॅकग्राऊंड स्कोअर.
छान. आणि चांग भलं कोण आहे? तोही चांगला कलाकार आहे. हा, फक्त शेवटीच बोलला.
चांग चांग बोल राजा दगडे, कुलदीप क्रिएटिव्ह डिरेक्टर आहे फिल्मचा.
हा, छान बोलला.
या या लोकांनी अपार मेहनत घेतली, त्यामुळे ही कलाकृती आहे. येस Yes शेवट सगळ्यांना धन्यवाद.
Thank you.
त्रिशा, त्रिशा, हा छोटी, हा हा छोट्या बबडीचा.
समस्त लातूरकरांकडून आपण कौतुक करूया त्रिशाचं. या.
हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर नोंद करा. Madhyam Vrutt या चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vrutt सेवा.